स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये कांग्रेस पक्षाकडून अल्पसंख्याक समाजाला राजकीय न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार मोहम्मद शेख. गेल्या 2 वर्षांपेक्षा जास्त काळापासून विलंब झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक ओबीसीच्या आरक्षणाच्या विषयामुळे रखडले. पण लोकसभा निवडणुकाच्या निकालानंतर ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक म्हणजेच पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका होतील अशी चर्चा सुरू आहे. देशाच्या स्वातंत्र्यानंतर ते आजपर्यंत अल्पसंख्याक समाज हा धर्मनिरपेक्ष विचार असणाऱ्या राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या विचाराने चालणाऱ्या काँग्रेस पक्षासोबत आहे. परंतु अल्पसंख्याक समाजातील व्यक्तींना राजकारणात हवं इतकं संधी मिळाली नाही. जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती सदस्य देखील आपल्याला दिसत नाही. काँग्रेससोबत 100% असणाऱ्या या अल्पसंख्याक समाजाला न्याय मात्र 10%ही मिळत नाही अशी परिस्थिती आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून एकही अल्पसंख्याक समाजातील उमेदवार नसल्याने काँग्रेसमधील अल्पसंख्याक नेतेही नाराज झाले होते. परंतु हे ऐतिहासिक निवडणूक आहे, यामध्ये आपल्याला काँग्रेससोबत मजबूतपणे उभं राहावं लागेल या विचाराने तो विषय थांबवला. विधानसभा लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात संधी मिळत नसेल तर किमान यावेळी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये म्हणजेच पंचायत समिती, जिल्हा परिषद व बाजार समिती संचालक म्हणून अल्पसंख्याक समाजातील व्यक्तींनाही संधी मिळावी यासाठी आपण काँग्रेस पक्षातील वरिष्ठांशी मागणी करणार आहोत, असं सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा सचिव अहमद शेख यांनी सांगितलंय.